तर नमस्कार मंडळी, मी योगेश आणि काल आपले दोन दिवस ब्लॉग आले नाही, त्यासाठी सॉरी डबल एकदा, कारण थोडेफार कामं असतात आणि विशेष काही नसतं, त्यामुळे शूट होत नाही, तर थोडंफार ॲडजस्ट करा. आणि जर बोललो तुम्ही तर नक्कीच येतील ब्लॉग. तर पब्लिक, आम्ही व्हिडिओ शूटसाठी आता एक ठिकाणी चाललो आहे की तुम्हाला इंस्टाग्रामवर रील टाईपचा बघायला भेटेल आणि त्यासाठी मी इंस्टाग्रामची लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकतो. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. तर पब्लिक, आत्ताच आम्ही व्हिडिओ काढून आलो आणि त्याच्यात थोड्याफार क्लिप तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे आम्ही शूट केला. तर पब्लिक, तुम्ही आता आपल्या क्लिप ज्या बघितल्याच असेल तर नवीन शूट आहे आणि नवीन प्रकारे समज आपल्याला जमतं ना जमतं ॲडजस्ट करून घ्या थोडंफार. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जो आहे आपल्या इंस्टाग्रामवरती आणि आपल्या यूट्यूबच्या शॉर्टवरती सुद्धा मिळून जाईल, तर नक्कीच पोस्ट करतो तुम्ही बघा. तर आज आहे दसरा आणि दसऱ्यानिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज गावाकडे दसऱ्यानिमित्त एवढं काही विशेष नसतं, पण तरी जसं की शहरामध्ये आपण रावण जाळतो त्या प्रकारे गावाकडं तर नाही होत, पण चांगल्या पद्धतीनं होतं. तर दाखवतो तुम्हाला कसं कसं असतं गावाकडच्या रीतिरिवाज अलग असतात, शहराकडले अलग. तर दसऱ्यात सर्वप्रथम तर दसऱ्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि तुमच्या फॅमिलीला सुद्धा. तर दसऱ्यानिमित्त आपल्या गाडीची वगैरे पूजा करून घेऊ आता. ते साहेब आई आता गाडीची पूजा करून घेते एकदा. कसं ना आपल्या जे साहित्य असतं त्याची पूजा करावी लागते ना. फोटो काढतो आईचे थोडे.